नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वैद्यकीय व अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी जात वैधता प्रमाणपत्राची अट रद्द करा, आमदार कैलास पाटील यांची मागणी. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे विद्यार्थ्यांच्या अडचणी वाढल्या. जात वैधता प्रमाणपत्र सादर नाही केल्यास शेकडो विद्यार्थ्यांचं होणार नुकसान. विद्यार्थींच्या प्रश्नासाठी आमदार कैलास पाटील रस्त्यावर उतरणार.
आहे की आपण जे वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घातलेली आहे अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणासाठी, ती रद्द करावी आणि फक्त जात प्रमाणपत्रावर त्यांना प्रवेश द्यावा, ही विनंती आहे माझी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. वैद्यकीय व अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जात वैधता प्रमाणपत्राची अट रद्द करावी अशी मागणी कळंबचे आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय व अभियांत्रिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र राज्यात विविध मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संपावर आहेत. इतर सरकारी योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू असल्यानं अधिकारी या योजनेच्या आढावा बैठकीत व्यस्त आहेत. मग अशा काळात विद्यार्थी वर्ग प्रमाणपत्रासाठी प्रशासनाकडे खेटे मारत आहेत. मात्र जात वैधता प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्यानं विद्यार्थी प्रवेशांपासून वंचित राहणार आहे. प्रवेशासाठी वेळ कमी राहिला असल्यानं जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करून विद्यार्थी वर्गाला दिलासा द्यावा अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी केली आहे.
राज्यात वैद्यकीय व अभियांत्रिकीची प्रवेश प्रक्रिया चालू आहे. बारावीमध्ये सी ई टीमध्ये चांगले गुण घेऊन सुद्धा जी एस सी बी सीचे विद्यार्थी आहेत त्यांना या प्रवेश प्रक्रियेसाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक केले असल्यामुळे सध्या आपण बघतो राज्यभरात महसूल कर्मचारी संपावर आहेत. राज्य शासन रोज नवीन एक योजना जाहीर करत आहे. त्याच्यामुळं राज्य शासनाची महसूलची यंत्रणा किंवा सरकारी कर्मचारी सगळे त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी गुंतलेले आहेत. अशा वेळेस वैधता प्रमाणपत्र सादर करणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप अडचणीचं ठरलेलं आहे आणि जर हे वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्ष वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की एस सी बी सीसाठी तुम्ही जे जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घातलेली आहे ती रद्द करून फक्त कास्ट सर्टिफिकेट आधारे त्यांना ॲडमिशन द्यावं आणि वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदत द्यावी, ही माझी शासनाला विनंती आहे. आणि खरं तर शासनानं याबाबत निर्णय घेणं आधीच गरजेचं होतं. सध्या दोन तीन दिवसच फक्त प्रवेश प्रक्रियेचे राहिलेले आहेत. अशा वेळेस शासन या याबाबत निर्डावलेलं आहे आणि कुठलंही लक्ष देत नाही. त्यामुळे माझी शासनाला परत एकदा विनंती आहे की आपण जे वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची अट घातलेली आहे अभियांत्रिकी आणि वैद्यकीय शिक्षणासाठी ती रद्द करावी आणि फक्त जात प्रमाणपत्रावर त्यांना प्रवेश द्यावा, ही विनंती आहे माझी शासनाला.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.